tbpnews, आवाज तुमचा, साथ आमची. राधाकृष्ण विखे पाटील सहकारी ट्रक वाहतूक संस्थेच्या पेट्रोल पंपावर 10 हजारांची लाच घेताना पकडलेल्या वजन मापे निरीक्षकाच्या पुण्यातील घरात तब्बल 28,50,000 रुपयांची रोकड सापडली. अशोक गायकवाड असे या निरीक्षकाचे नाव आहे. प्रवरानगर येथील राधाकृष्ण विखे पाटील सहकारी संस्थेच्या पेट्रोल पंपाची वार्षिक तपासणी करून स्टॅम्पिंग प्रमाणपत्र देण्यासाठी गायकवाड याने 12,000 रुपयांची लाच मागितली होती. 10,000 रुपयांची लाच घेताना गायकवाड याला पकडण्यात आले. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने ही माहिती पुण्यातील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाला कळवले. त्यानंतर पोलीस निरीक्षक विद्युलता चव्हाण, सहाय्यक फौजदार मुकुंद आयचित, हवालदार नवनाथ वाळके, चालक दामोदर जाधव यांनी गायकवाड यांच्या सिंहगड रोडवर येथील निवासस्थानी सोमवारी रात्री तातडीने घरझडती घेण्यात आली. त्यात कपाटामध्ये नोटांची बंडलच्या बंडल आढळून आली. ती तब्बल 28,50,000 रुपये होते. याशिवाय घरात मालमत्तेसंदर्भात अनेक कागदपत्रे आढळून आली आहेत. पोलीस अधीक्षक अमोल तांबे, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर शीतल जानवे यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली आहे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.